आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी प्रथमतः स्वागत करतो. साधारण आपल्या जिल्ह्यामधून दोनशे साठ दिंड्यांचं नियोजन दरवर्षी होतं आणि या सगळ्या दिंड्या आपल्या करमाळा मार्गे सोलापूरला जातात, पंढरपूरला जातात. आपल्या जिल्ह्याची जी मानाची पालखी आहे निळोबारायांची, तर त्यांचा प्रस्ताव मला वाटतं एकवीस तारखेला राळेगण होणार आहे पिंपळनेरहून. आणि दुसरी जी मानाची पालखी आहे ती निवृत्ती महाराजांची, ती त्र्यंबकेश्वर निघून ती मग पारेगाव, लोणी, राहुरी मार्गे ती पुढे जाते. यावर्षी ज्ञानेश्वर देवस्थाननी एक मोठा निर्णय केलेला आहे की साधारण चाळीस पन्नास पालख्यांचं एकत्र समूह नियोजन करून एक पंचवीस एक हजार लोक त्यात जातील, त्या पालखी सोहळ्यामध्ये राहतील, अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. पहिलाच वर्ष असल्यामुळे आणि थोडा उशिरा तो प्र उशिरा त्यांनी तयारी सुरू केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी दिंड्यांचं प्राथमिक नियोजन होऊन गेलेलं आहे. तर राज्य सर सर शासना शासनाची भूमिका एवढीच आहे की या पवित्र कामामध्ये शेवटी आम्हाला सहभागी होता आलं आणि ह्या वारकऱ्यांची सेवा करता आली तर निश्चितच ते आमचंही कर्तव्यच आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून आज आम्ही सगळ्यांना निमंत्रित केलं होतं. त्यामध्ये विशेष करून रस्ते, आरोग्य, पाणी, शौचालय, निवास व्यवस्था याचा आज आढावा आपण घेतला. कारण प्रत्येक दिंड्यांची अनेक वर्षाची परंपरा अशी की त्या त्या गावात मुक्कामाला राहतात, गावकरी त्यांची मुक्काम सोय करतात, काही लोक घरी घेऊन जातात. यंदा पावसाचंही प्रमाण, पावसाचे आगमन लवकर झालं आणि ते एक मोठं आमच्या दृष्टीने आव्हान आहे की या दिंड्यांची सोय कशी करायची किंवा उद्या त्या गावात त्याच्या सुविधा नसतील तर मग काय पर्याय आपल्याला व्यवस्था करता येईल. काही पालख्यांच्या चालकांचं म्हणणं पडलं की महाराजांचं की आम्ही अनेक वर्ष त्या गावात मुक्कामाला उतरतो आणि त्यामुळे तिथे आपल्याला आम्हाला ते गाव गाव बदलायचं का, तर तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. तो शेवटी शा प्रशासन त्यांच्या त्या दैनंदिन त्यांच्या अनेक वर्षाच्या परंपरेमध्ये आम्हाला हस्तक्षेप अजिबात करायचा नाही आहे. शेवटी वारकऱ्यांच्या विनंतीप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. ते जसे आम्हाला सूचना करतील त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. त्यामध्ये संपूर्ण जो मार्ग आहे आपल्या जिल्ह्यातून जाणार, आपलं सोलापूरमध्ये करमाळा मार्गे जाणारा, तो सोलापूरमध्ये तेवीस साली मीच दोन्हीकडे पालकमंत्री होतो म्हणून आपलं नियोजन चांगलं करता आलं. गेल्या वर्षी नेमकी लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता होत्या म्हणून ती गैरसोय झाली, त्याची भावना आता बैठकीत त्यांनी व्यक्त केल्या. पण सुधारणा माझे सहकारी जयकुमार गोरे सोलापूरचे पालकमंत्री आहेत, त्यांची माझी प्राथमिक बैठक झालेली आहे. दोन्ही जिल्हाधिकारी एकत्र बसतील आणि त्यांनी त्या संदर्भात जी काही कार्यवाही करायची ते करतील. त्यामुळे जिल्ह्यातून ज्यावेळी आपल्या जिल्ह्यातल्या दिंड्या करमाळ्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतील तर त्यांनाही सुद्धा पुढे गैरसोय होणार नाही या दृष्टीने आपण आम्ही योग्य समन्वय करण्याचा प्रयत्न करू.
प्रामुख्याने ज्या काही मागण्या आजच्या निमित्तानं आल्या त्यामुळे त्याबरोबर त्यामध्ये दिंड्यांची नोंदणी होत नाही, काही लोकांनी नोंदणी केलेली नाही आहे, कागदपत्र उपलब्ध होत नाही किंवा त्यासाठी हेलपाटे मारावं लागतात. तर आम्ही आता ते प्रत्येक तहसील कार्यालय इथे नोंदणी कार्यालय म्हणून ते त्याला आता मान्यता देतोय की तहसीलदाराच्या स्तरावर जाऊन त्या तालुक्याच्या दिंड्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करावं. त्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन हेलपाटे मारण्याची गरज नाही. जी काही दिंड्या निघणार आहेत त्या नगर जिल्ह्यातून जाईपर्यंत मग पुढे सोलापूर जिल्हा येईल, परंतु प्रत्येक जिल्ह्यात दिंडीबरोबर एक संपर्काधिकारी संपर्काधिकारी नेमण्याचा आपण निर्णय केला आहे. तर आम्ही पुस्तिका छापतो त्याची पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये की कोण संपर्काधिकारी कोणत्या दिंडीवर राहणार आहे, नंबर एक, आणि त्या दिंडीच्या मार्फत कोणत्या सुविधा आम्ही दिलेल्या आहेत, औषधाच्या आरोग्य असतील, आणखीन बेसिकली आरोग्याच्या सुविधा जास्त लोकांची मागणी, आजारी पडतात पावसामुळे, आणखीन ते मोठे आव्हान आहे. सगळे प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय सगळे आपण सज्ज ठेवून ठेवणार आहोत. ॲम्ब्युलन्सेसची पाहिजे तेवढी पूरक व्यवस्था आपण करणार आहोत. आपले सुद्धा यावर्षी जिल्ह्याला टँकरची कमी लागली आपल्याला टंचाईमध्ये, टँकर उपलब्ध आहे आपल्याकडे, ते टँकर भाड्याने घेता येते आपल्याला. मागच्या वेळी आपण मला आठवतं आपल्या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण वारीमध्ये, म्हणजे पुणे जेजुरी ते पंढरपूर आपण काय केलं, त्या भागातल्या सगळ्या दूध संघांना आवाहन केलं होतं. ते जवळजवळ आम्हाला शंभर टँकर उपलब्ध झाले होते दुधाचे. त्यासाठी की ते सगळ्या चिलिंग प्लांटमध्ये त्यांचं जे दू जे पाणी मिळतं ते निर्जंतुक पाणी असतं आणि थंड पाणी असतं, त्यामुळे ते सगळ्या ऑन the way throughout आम्ही ते टँकर उपलब्ध केले होते. स्वच्छ पिण्याचं पाणी होतं. त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यात जे संघ आहेत, खाजगी टँकर आहेत, ते सुद्धा तुम्ही त्या पद्धतीने उपलब्ध करा, म्हणजे रिफिलिंगलाही त्याचा उपयोग होईल. कारण बल्क बल्क टँकर जातात आणि मग जे ऑन the way जे टँकर असतात त्यांच्याबरोबर ट्रॅक्टर माउंटेड असतात किंवा काय, त्याला सुद्धा भरून देण्याची व्यवस्था काही पॉईंट्स ठरवावं लागतील, ते पॉईंट्स आपल्याला ठरवावं लागतील, पुढे ते ऑन the way भरून मिळतील. तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही स्वच्छ पिण्याचं पाणी देण्यासंदर्भात ते आपण व्यवस्था करतोय. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचंही त्यांना मी सांगितलं की सुरक्षा व्यवस्था जी आहे त्या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सतर्क राहिलं पाहिजे. त्या दिंड्या त्या तालुक्यातून जाताना दिंड्याबरोबर पोलीस गेले पाहिजे, म्हणजे त्यामुळं हायवेवरची जी ट्रॅफिक आहे त्याच्यावर थोडंसं नियंत्रण ठेवावं लागेल. दिंड्याच्या मुक्कामाच्या ठिकाणी तिथं अनिष्ट प्रकार घडणार नाही याच्याबद्दलही दक्षता घ्यावी लागेल. या संदर्भात ते सुद्धा त्या बाबतीमध्ये काही कार्यवाही करतायत. कारण मला वाटतं कमीत कमी तीन एक लाख लोक आपल्या जिल्ह्यातून जातील असं मला वाटतं या सगळ्या दिंड्या सोहळ्याबरोबर. तर मोठी संख्या आहे ती. आणि मग आता जिल्हाधिकारी महोदयांचं आमचं बोलणं झालं आहे की याचा स्वच्छता ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाला आहे, मला वाटतं एखाद्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन आउटसोर्स करून टाकावं की दिंड्यातून मुक्काम हल्ला की ती स्वच्छता करून घ्यायची, दुसऱ्या दिंड्यात त्या मुक्कामाला यायची, कारण पहिला तिथं जे स्वच्छता होणार आहे. म्हणून हरितवारी निर्मलवारी म्हणून ही संकल्पना पुढे आलेली आहे का काही वर्षापासून, मागच्या दोन तीन वर्षामध्ये, तर त्या निर्मलवारीच्या माध्यमातून सुद्धा या दिंड्यांच्या करता या स्वच्छतेच्या दृष्टीने त्यासुद्धा काही सुविधा ते उपलब्ध करतायत. आपल्या महायुती सरकारनं प्रत्येक वारीच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये आपण अनुदान जाहीर केलं होतं आणि दुर्दैवाने काही अपघातात काही वारकरी जर मृत्यू पावला तर त्यांना पाच लाख रुपये द्यायचा आपण निर्णय केला होता. तर ती योजना याही वर्षी चालू राहावी अशा प्रकारची मागणी या बैठकीत करण्यात आली. ती विनंती आपण राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आपण करू. मला वाटतं काही रस्ते दुरुस्तीचे प्रश्न आहेत, सूचना होत्या, काही आता बरेच रस्ते काही ठिकाणी खराब झाले आहेत, तिथे आमच्या नगरचे अध्यक्ष अभियंता आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. परंतु आमचा प्रयत्न आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि बदलणाऱ्या हवामानाचा परिणाम या वारींवर निश्चित होणार आहे आणि त्या वारी वारीमध्ये चालणाऱ्या जे लाखो भाविकांची सुद्धा कमीत कमी गैरसोय होईल, किंबहुना चांगल्या प्रकारच्या सोयी त्यांना कशा करता येतील हा प्रयत्न आमच्या जिल्हा प्रशासनाचा आहे. आणि म्हणून परत नऊ तारखेला परत आम्ही आता दुसरी बैठक घेतोय, यामध्ये आतापर्यंतची कार्यवाही काय काय करण्यात आली, काय होणार आहे, आम्ही काय निर्णय केलेले आहेत याची सुद्धा माहिती आपण त्यावेळी आपण आपल्याला
प्रशासकीय पातळीवर आपण त्याची तयारी सुरू केली. तर तुम्ही आता जे म्हणले की दिंड्यांनी गाव बदलायचं, हे बदलायचे, सगळे अधिकार वारकऱ्यांचे आहे.
देऊ. दिंडी चाल दिंड्यांचे आहेत
हा, जे जे काय असेल त्यांचे आहे, तर त्यांनी कितीपर्यंत कळवावं आणि कसं कळवावं? कारण का नियोजनामध्ये जर समजा त्याच्यामध्ये काही गडबड होऊ शकते ना, त्याचा काही वेळा त्याचे काही निर्णय घेतला
हो, ते पकडवतील ते. आम्ही त्या त्या तहसीलदारांना
त्याच्यासाठी काहीतरी डेडलाईन किंवा काहीतरी करावं लागेल ना निश्चित असं की मग जेणेकरून ते करावं लागेल.
की काय आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप का करत नाही की तो त्यांचा अधिकार आहे. उदाहरणार्थ आता दोन वर्षापूर्वी पारेगावला जी दिंडी आली होती निवृत्ती महाराज, मोठी दिंडी सगळं, ते पारेगाव एवढं छोटं गाव आहे आणि तिथे एवढे लोक थांबू शकत नाही, वीस पंचवीस हजार लोक. ते मग प्रचंड रोष निर्माण झाला. आता मी ते तेच त्यांना म्हटलं की आता पारेगावच्या अलीकडे निमोन गाव आहे, तिथं दोन तीन मोठे मंगल कार्यालय आहे. तर ते पारेगाव लोक म्हटले नाही आम्ही सुविधा करतो. मग म्हटलं वाटरू मांडव आला, तर मग तेव्हा तुम्ही अनुदान द्या, असं सुरू होतं ते. आता जे पारंपरिक पद्धतीने जर तिथं तर का असेल तर तिथं पर्याय व्यवस्था करू आपण. काही वाटरू मांडवा असतील, आता एक टेंडर काढून टाका वाटरू मांडवाचं, म्हणजे तिथं काही ती काही जिथं जिथं अशी गरज वाटते ना तिथे वाटरू मांडव घालून देऊ. तिथे टँकरचे माझं म्हणणं काय आहे की काय टेंटेटिव्ह एक्सपेंडिचर काय एवढं काढा, निधी द्यायचा आपण देऊ, कसं द्यायचं आपण, म्हणजे टँकर उपलब्ध करून देणं, हे वॉटर मांडव घालणं, जनरेटर लावणं, वीज उपलब्ध जनरेटर जावं लागतील त्या शटडाऊनच्या काही भागात ते शटडाऊनचा कालावधी आहे ना, जनरेटर उपलब्ध करून देऊ आपण सगळ्या ठिकाणी, ते आपण करता येईल आपल्याला.
वीज उपलब्ध करून
मागील वर्षी किती दिंड्यांना अनुदान दिले?
नाही ती नाही माहिती आपल्याकडे, ते शासन डायरेक्ट देतं ना.
मानाच्या ज्या दहा पालख्या आहेत, दहा पालखीवर आमच्यावर एकाहत्तर दिंड्या चालतात, तशा माऊलींच्या जवळजवळ चारशे दिंड्या आहेत, तुकाराम महाराजांच्या दिंड्या आहेत, असे मिळून जवळजवळ दोनशे ते तीनशे दिंड्यांना टोटल दिलेले.
हे जे तुम्ही ज्ञानेश्वर देवस्थानच्या संदर्भात सांगितलं होतं की हे सगळे तर या स्थानिक या दिंड्या आहेत का बाहेरच्या पण त्याच्यामध्ये सामील आहेत काय?
नाही स्थानिकच आहे सगळं.
असाच प्रयोग आपल्या इथं देवगडचं संस्थान करते, परिसरातल्या सगळ्या दिंड्या एकत्रित रवाना होतात. असा जर विचार नाही ना, देवगड नाही,
मग देवगडची दिंडी नाही वाटत, देवगड नाही नाही आता तो तोच
नाही, एकटेच आहे.
सगळ्या देवाच्या ज्ञानेश्वर महाराजांची एकत्र
प्रयत्न आता तोच ज्ञानेश्वर महाराज संस्था प्रयत्न करतो.
पहिलंच वर्ष आहे,
परिसरातील पहिलाच प्रयोग आहे.
हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष असल्यामुळे समन्वय.
ती परिसरातल्या सगळ्या दिंड्या एकत्र जाणार आहेत, रवाना होणार आहेत. तसाच प्रयोग जर जिल्ह्यात झाला तर हे प्रशासनाच्या सुविधेसाठी आणखी
नाही, चांगलंच आहे ना. कलेक्टिव्ह जर झाला डिसिजन आम्हाला सोपं जातं मग नियोजन करायला. काय की ही परंपरा काही आपल्या आज सुरू झालेली नाही आहे, अनेक वर्षाची आहे. पण आपल्या दिंडीत सहभाग असावा. मी कारण तेवीस तास जो प्रयोग केला आपण त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, आपण चांगलं यश मिळालं. दुर्दैवाने मागच्या वर्षी आचारसंहिता आल्यामुळे फार प्रशासनाला आम्हाला हस्तक्षेप नाही करता आला. आता ही संधी आहे पुन्हा एकदा की तेवीस साली ज्या काय त्रुटी होत्या, आता गेल्या वर्षी तर बऱ्याच उणीवा राहिल्या होत्या, कारण सगळी यंत्रणा त्या निवडणुकीच्या कामात गुंतलेली होती. आता तशी परिस्थिती नाही आहे.
अनेक दिंड्या ज्या येतात त्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतात, तिथूनच काही मार्गस्थ होतात, त्या मुक्कामी शहरात असतात. आजची जर शहराची अवस्था बघितली तर पायी चालणं सुद्धा मुश्किल आहे आणि किमान दीड दीड अजून दोन दोन महिने कामं होणार नाही अशी अपेक्षा आहे. मग कसं करणार आहे? म्हणजे दिंड्याला थांबवणार का तसंच काही नियोजन करणार, काय नेमकं आहे?
ते कोण होतात ते दिंड्याचं काय त्यांची आता मागणी येते पुढे,
नाही नाही मुळात
रस्त्यांची कामं चालू आहेत सध्या शहरात, सध्या
रूट ठरवून घेऊ सर, जे ज्या ठिकाणी दुरुस्तीचं काम चालू असेल चेंज करू.
त्यांचे जे रूट आहेत ना दिंड्यांचे ते ठरवून त्यामुळे दुरुस्ती
रस्त्यांची कामं.
नाही नाही बेसिक बेसिक शहरातूनच दिंड्या जातात ना, म्हणजे शहराच्या
नाही, जो रूट असेल त्यांचा ना तो ताबडतोब त्याला पाठवून दुरुस्त करू आपण सगळं सगळ्या शहराचे.
पण बऱ्याच ठेकेदारांनी रस्त्यांची कामं बंद केली, त्यांची पैसे रखडले,
कामच बंद केली आहेत ना रस्त्याची, पैसे रखडल्यामुळे कामं बंद
हा
पैसे रखडलेले.
केली आहेत ना, ते कसं होणार वेळेवर?
नगर जिल्ह्यात आठशे कोटी ठेकेदारांचं देणं आहे.
नाही, त्याची तुम्ही काय चिंता करता, बरोबर वारेवर जातील ते.
आमदार
ठेकेदारांचा मुद्दा तुमचा बरोबर आहे, पण वारीचे जे रस्ते आहेत आम्ही आता व्यवस्थित करून देऊ, काय अडचण नाही. ते डागडूग करायचे असते
आमदार साहेब, दुसरा एक प्रश्न की ते काही आता मगापासून बैठकीत चर्चा झाली की दिंडी मुक्कामाला राहिली की ह्या नगर तालुक्याच्या पुढं की बऱ्याचशा रात्रीच्या वेळेस काही वारकऱ्यांच्या चोऱ्या माऱ्या त्यांना त्रास असा एक प्रश्न येतो नेहमी आणि त्या घटना पण अनेकदा घडलेल्या घडतात. आसुतराव सावंतांना पण ती माहिती की त्याच्याबाबतही मुक्कामाच्या ठिकाणी जर दिंडी लागली.
नाही, मग सांगितलं आता मुक्कामाच्या ठिकाणी ते होईलच, परंतु दिंड्यांबरोबर अशा ते जे काही ज्या संवेदनशील भाग आहेत तिथं असे प्रकार नेहमी घडत आलेले आहेत, ते सुद्धा पूर्ण पोलिसांचं त्या ठिकाणी संरक्षण देण्यात येईल, द्यायची व्यवस्था करू. आता माननीय पोलीस अधीक्षक सुद्धा त्यांना त्या पद्धतीने त्याचं ते नियोजन करतील त्या संदर्भात. कंटिन्यू पाऊस चालू आहे ना, त्यामुळे ते पण आज केले तर उद्या परत पाऊस पडणार, कारण ते पावसाची तीव्रता पाहून मग मग त्या पद्धतीने करू. पण त्याचे काही वेगळे आदेश करण्याची गरज नाही, ऑलरेडी स्टँडिंग ऑर्डर्स आहेत त्यामध्ये, काय करावं काय नाही, किती मिलीमीटर पाऊस झाला काय करावं.
नाही पण डेडलाईन आधी पाऊस आलाय तरी मेट्रो सिटी जे आहे, मुंबई असेल, पुणे असेल, हे अर्ध तुंबलंय. कसं पाहताय याकडे? म्हणजे डेडलाईन आधीच पाऊस सुरू झालाय, गटारी नाले सफाई झालेली नाही.
नाही, मला वाटतं ते ज्या त्या व्यवस्था त्या ठिकाणी काम करत राहतात. आता मी दौंड, बारामती आणि इंदापूर आमच्या जलसंपदा खात्याची आज मला सकाळी जी माहिती देण्यात आली, या तीन तालुक्यांमध्ये मागच्या दोन दिवसात पंधरा इंच पाऊस झाला. नाही, म्हणजे मला वाटत नाही कोणती यंत्रणा एवढी क्षमता असेल. त्यामुळे निऱ्याचं काम का निरा कालव्याचं पाणी बंद केलं होतं, आता फ्लो एवढा आला त्याच्यानंतर पावसा पावसामुळेच तो दोन ठिकाणी ब्रिज झाला तो. ठीक आहे, दुरुस्ती होईल, परंतु पंधरा इंच पाऊस आपल्या ग्रामीण भागातून वाहणं मला वाटत नाही कुठे यंत्रणा सक्षम असेल. त्यामुळे अशा काही घटना घडतात की ज्यामुळे प्रशासकीय यंत्रणा सुद्धा आपली कधी कधी अपुरी पडते.
सर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा विषय गेल्या आठ दहा दिवसापासून जिल्ह्यात चर्चेत आहे. ते महाविद्यालय नगर जिल्ह्यासाठी मंजूर झालं, पण ते नेमकं दक्षिण भागात होणार की उत्तर भागात होणार अशी एक चर्चा आहे. तर शासकीय पातळीवर त्याचा
नाही, अहिल्यानगरसाठी वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले, ते दक्षिण उत्तर कुठे संबंधित, त्यामुळं
खासदार पत्रकार परिषद
नाही, म्हणजे खासदारांनी जी प्रेस घेतली त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलंय की हे शिर्डीच्या ठिकाणी जा चाललंय असं आम्हाला कळलंय, म्हणून त्यांनी म्हणलं त्यांचं की नगर त्यांनी डायरेक्ट असं म्हणलं की शहराच्या मध्यवर्ती ठेवा, याबद्दल तुमचं काय मत आहे?
कोण काय माझं असं की जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय व्हावे अशी आपली कल्पना आहे सगळ्यांची. त्यासाठी सरकारने समिती नेमलेली आहे. मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर त्या संदर्भात पुढे पुढे जागा उपलब्ध आहे ते पाहणी करताय आणि तो पाहणी अहवाल ज्यावेळी जाईल त्यानंतर निर्णय होईल. त्याच्यामध्ये काही वेगळं असंच कारण नाही. आणि मुळातच हे आदरणीय प्रधानमंत्र्यांची भूमिकाच होती आणि त्या अनुसरून आपल्या राज्य सरकारनं या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला होता आणि तो आपल्या जिल्ह्याचा तो निर्णय परवा माननीय मुख्यमंत्री जाहीर केला. काही निरंतर चांगली प्र जी प्रक्रिया आहे, त्यामुळे याच्यात काही मला वाटत नाही की आता काही लोकांना काम शिल्लक राहिलं नाही, त्यामुळे दुर्दैवाने त्यांना आता अशा काही गोष्टी सुचतात. त्यांना आता सगळ्याच बाजूने लोकांनी आता आपल्याला नाकारलेलं आहे, कुठंतरी आपलं अस्तित्व दाखवण्याची धडपड आहे काही लोकांची, एवढंच बाकी कारण पाहिजे त्या वैद्यकीय महाविद्यालय स्वतंत्र सेल अशा लोकांसाठी आपण तयार करू त्या उपचारासाठी.
सर, भाजपला संपवण्यासाठी कुठेतरी ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्याची गरज आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वरिष्ठांनी पुढाकार घ्यावा असं आदित्य ठाकरे बोलत आहेत. दुसरीकडे संजय राऊत पण ते सांगतायत की भाजपला संपवण्यासाठी दोन्ही ठाकरे एकत्र येणारच. कसं बघतो?
असं आहे की संजय राऊत असेपर्यंत दोन ठाकरे एकत्र येतील का, हा प्रश्न आहे. कारण त्याने आता एक उबाठा संपवली, आता तो मनसे संपवणार. त्यामुळे कोणी एकत्र येण्याने कोणता पक्ष संपत नाही. असं आहे की जगामध्ये सगळ्यात मोठा पक्ष सदस्य असणारा भारतीय जनता पक्ष आहे आणि त्याला विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांचे नेतृत्व आहे. जे जे त्या नेतृत्वाला आव्हान द्यायचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्यांची काय अवस्था झाली मी सांगण्याची गरज नाही.
सत्यजित तांबे भाजप प्रवेशासाठी उत्सुक आहेत असं चर्चा सुरू झाली.
माहीत मला माहीत.
पण त्यांची स्टेटमेंट असंच दाखवतात की ते भाजप प्रवेशासाठी प्रयत्न केला.
आता लोक लोक आता पुष्कळ लोक इच्छुक आहेत यायला, आता ते इच्छुक आहेत त्यांना तुम्ही त्यांनाच दिलं पाहिजे ना. मला काय माहिती, शेवटी पक्षनिर्णय जो होतो ते पक्ष संघटनेच्या स्तरावर निर्णय होत होतो. जे जे काही जे जे पक्षात येतील ते स्वागतच आहे.
तुमच्याशी काय बोलणं नाही झालं? तुमच्याशी काय बोलणं नाही झालं?
नाही.